जय हिंद मित्रांनो, तुम्ही बघत आहे नोकर भरती अपडेट हे यूट्यूब चॅनल आणि मी आहे तुमची शुभचिंतक. चला आज काय जाहिरात प्रसिद्ध झाली आहे ते जाणून घेऊया. पी एस व्ही ट्रस्ट संचलित उमाबाई श्राविका विद्यालय एकशे सत्त्याण्णव बुधवार पेठ, श्राविका संस्था नगर, सम्राट चौक, सोलापूर, जैन अल्पसंख्याक संस्था येथे भरती निघाली आहे. तर कोणत्या पदांसाठी भरती आहे ते बघूया. पद क्रमांक एक, इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी साठी इंग्रजी भाषा शिकविण्यासाठी शिक्षणसेवक भरती करायची आहे. त्यासाठी शैक्षणिक पात्रता H S C B A D Ed इंग्रजी भाषेमधून झालेलं असायला हवं व T E T C T E T परीक्षा पण उत्तीर्ण असायला हवी आणि ह्या पदासाठी एक जागा भरणार आहे. पद क्रमांक दोन, इंग्रजी भाषा शिकविण्यासाठी शिक्षणसेवक रजा कालावधीसाठी भरती करायची आहे. ह्या पदासाठी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड झालेलं असायला हवं आणि ह्या पदासाठी पण एक जागा आहे. मित्रांनो, अशी ही छोटीशी जाहिरात आहे तरी पात्र उमेदवारांनी आपल्या मूळ कागदपत्रांच्या सत्यप्रतीसहचे अर्ज दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस अखेर कार्यालयात सादर करावेत, सकाळी नऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत. मित्रांनो, अशी ही आजची महत्त्वाची अपडेट होती. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. सबस्क्राईब केल्यावर बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, त्यामुळे पुढील येणारे व्हिडिओज सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला आजच्यासाठी रजा घेते, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.